नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज दिनांक 23 डिसेंबर 2023, वार शनिवार. आजचा दिवस इतिहास घडवणार आहे, कारण आज मनोज जरांगे पाटील यांची बीड येथे इशारा सभा घेण्यात येणार आहे. इथे आज मराठा बांधव लाखोच्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. आजपर्यंत नजर जाईल तेवढे फक्त समुद्राचे पाणी पाहिले होते, पण आज बीड येथे मराठ्यांची संख्या पाहायला मिळाली. बीड येथील निर्णायक इशारा सभेत भाग घेऊन या ऐतिहासिक सभेचा साक्षीदार झालो. काही वेळा ठिणगी पेटण्यापेक्षा ती विझू द्यायची नाही हे महत्त्वाचं असतं. गरजवंत मराठ्यांचा लढा हे आरक्षण मिळेपर्यंत चालूच राहणार आहे. आजचा इशारा सभेत सरकारला मराठ्यांची संख्या पाहूनच घाम फुटेल एवढी मराठ्यांची संख्या आज बीड येथे पाहायला मिळाली होती. एक मराठा लाख मराठा नाही तर कोटी मराठा म्हणायला हरकत नाही. आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे आणि ते आम्हाला मिळालंच पाहिजे. आम्ही मागत नाही तर ते आमचा हक्कच आहे. आम्हाला 100% मिळालंच पाहिजे आणि आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. आज बीड येथे मित्रांनो एक नाही, दोन नाही तर तब्बल 5 ते 6 लाख मराठ्यांची लोकसंख्या आज पाहायला मिळाली होती. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे 20 जानेवारीला चलो मुंबई. लाखो मराठ्याच्या संख्येने मनोज जरांगे पाटील यांचे बीड येथे स्वागत करण्यात आले.
माननीय पाटलांचं आगमन आहे. कृपया तुमचे प्रवेशद्वारावरती जी गर्दी आहे थोडीशी कमी करायची आपल्याला विनंती आहे. पाटलांचं आगमन आहे. थांबा, थांबा, थांबा. मुख्य स्टेजच्या परिसरात
आजपर्यंतच्या बीडच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच हेलिकॉप्टरद्वारे मनोज जरांगे पाटील व आलेल्या प्रत्येक मराठ्यावर हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करण्यात आली.